नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. अमेरिकेने तीन महत्त्वाच्या आण्विक तळांवर हल्ला चढवल्यानंतर संतापलेल्या इराणने आता प्रतिहल्ला सुरू केलाय. इराणने इस्रायलवर हल्ले सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. तर प्राथमिक माहितीनुसार इस्रायलची राजधानी असलेल्या जेरुसलेम आणि तेल अवीव या दोन शहरांवर इराणने हल्ला चढवलाय. इस्रायल लष्कराच्या माहितीनुसार रविवारी सकाळी इराणने जेरुसलेम आणि तेल अवीव या शहरांवर क्षेपणास्त्रांनी हल्ला केला. यापैकी अनेक क्षेपणास्त्रे इस्रायलने रोखली आहेत. तर मात्र इराणची सरकारी वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार इराणने डागलेले दहा क्षेपणास्त्र इस्रायलमध्ये कोसळली आहेत. ए एफ पी या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार इराणकडून इस्रायलच्या दिशेने एकूण तीस क्षेपणास्त्र डागण्यात आली आहेत. ही आंतरखंडीय क्षेपणास्त्र असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे इराणच्या या हल्ल्यात इस्रायलचे किती नुकसान झालं याकडे सर्वांच्या नजरा आहेत. जम्मू काश्मीर इथल्या पहलगाम हल्ल्यात राष्ट्रीय सुरक्षा संस्थेला मोठं यश मिळालंय. आज रविवारी पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोन जणांना एजन्सीने अटक केली आहे. तर परवेज अहमद आणि बशीर अहमद अशी या दोन आरोपींची नावं आहेत, ज्या दोघांना ए आय एने बेड्या ठोकल्यात. हे दोघेही पहलगामचे रहिवासी आहेत. तपास यंत्रणेने असं सांगितलंय की पहलगामच्या बटकोट इथल्या परवेज अहमद जोथर आणि पहलगामच्या हिल पार्क इथल्या बशीर अहमद जोथर यांनी हल्ल्यात सहभागी झालेल्या तीन दहशतवाद्यांची ओळख उघड केली आहे. तर दोघांनीही अशी माहिती दिली आहे की पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेले दहशतवादी लष्कर ए तोयबाशी संबंधित पाकिस्तानी नागरिक होते. गेल्या काही दिवसांमध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. दोन्ही पक्षातील नेते युतीबाबत सकारात्मक असताना मनसे पक्षाचे नेते संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यामध्ये चांगलीच जुंपल्याचं दिसून येत आहे. मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी केलेल्या टीकेला खासदार संजय राऊत यांनी आता प्रत्युत्तर दिले. राजकारणात माणसाने नेहमी संयमी आणि आशावादी असावं. काही लोकांना अजून त्यांचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. नुसता उथळपणा करून राजकारण चालत नाही. जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो, मराठी माणसाच्या न्यायी हक्काचा प्रश्न असतो, तेव्हा संयम ठेवावा लागतो. काय होणार आहे आणि काय होणार नाही हे माझ्या इतकं कोणालाच माहीत नाहीये. कोण काहीही म्हणेल, येड्या गबाळ्यासारखं त्याला अर्थ नाहीये, अशा शब्दांत राऊत यांनी संदीप देशपांडे यांच्यावर टीका करत प्रत्युत्तर दिले. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या एस आर एच्या सर्वेक्षणाचं काम अंतिम टप्प्यात असून मसुदा परिशिष्ट तयार करण्याचं काम सुरू असतानाच धारावीतील रहिवाशांच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी चतुर्स्तरीय तक्रार निवारण प्रणाली उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय.
तर या दीर्घ प्रक्रियेनंतर आपल्या तक्रारींचे निराकरण नाही झालं तर तो पुढे अपीलीय समितीकडे जाऊ शकतो. एजीआरसी ही अर्धन्यायिक संस्था आहे. ही संस्था न्यायालयासारखी कार्य करते, पण प्रकरणांचे निवारण जलद गतीने केले जाते, कारण एजीआरसी फक्त डीआरपीशी संबंधित विशिष्ट प्रकरणांसाठी स्थापन केली जाणार आहे, असे श्रीनिवास यांनी स्पष्ट केले. आज संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुढील प्रवासाला मार्गस्थ झाल्या आहेत. या पवित्र सोहळ्याने पुणे शहरात भक्तीचं वातावरण निर्माण झालंय. तर वारकरी आणि स्थानिक नागरिकांनी माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतलंय. माऊलींच्या पालखीसोबत पुणेकरांनी दिवे घाटापर्यंत मोठ्या संख्येने गर्दी केली. ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात वारकरी भक्तिभावनेत तल्लीन झालेत. या सोहळ्याने शहराला आध्यात्मिक ऊर्जेने भारले. तर भक्तिमय वातावरणात दोन्ही पालख्या मार्गस्थ झाल्या. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार करेल आणि सासवडमध्ये पोहोचेल, तर संत तुकाराम महाराजांची पालखी हडपसर नंतर सोलापूर रस्त्याने लोणी काळभोरकडे मार्गस्थ होणार आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.